नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, उच्च पदावरती लोक असतात, म्हणजे सरकारी नोकरी असती किंवा मंत्रीपद मिळालेलं असतं, परंतु त्यांना त्यांच्या कर्मामुळे त्यांच्या पदावरून हटवण्यात येतं, निलंबन करण्यात येतं आणि त्यांच्यानंतर त्यांना कारावास सुद्धा भोगावा लागतो. असे त्यांच्या कुंडलीमध्ये काय योग असतील हे आपण बघायचं आहे. नवीनच उदाहरण बघायचं झालं तर हगवणे जे कुटुंबामध्ये जो प्रकार घडला तो निश्चितच त्यांच्या कर्मामुळे घडलेला आहे. परंतु त्यांना म्हणजे इतके आलिशान गाड्या, इतकं श्रीमंती, इतकं सगळं गोष्टी असून सुद्धा कर्म जर आपण जर चांगलं केलं नाही तर मात्र शिक्षा मिळण्याचं काय कारण आहे हे कुंडलीद्वारे सुद्धा सांगितलं जातं. तेच आपण बघायचं आहे की कुंडलीमध्ये असे कोणते योग असतील की कर्म हे चांगलं करायलाच पाहिजे, परंतु कर्म चांगलं न करून सुद्धा जर म्हणजे कर्म चांगलं करून सुद्धा जर कारावास सुद्धा भोगावा लागत असेल, फसगत होण्याची शक्यता असते. या गोष्टी सुद्धा आपण कुंडलीद्वारे बघायच्या आहेत. दहावं स्थान हे कर्मस्थान म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये समजलं जातं आणि जर या दहाव्या स्थानामध्ये शनी ग्रह असेल, आपल्याला माहिती आहे शनी ग्रह हा साडेसातीमध्ये त्या व्यक्तीची जागा दाखवून देतो त्या राशींची. जर दहाव्या स्थानामध्ये जर शनी ग्रह असेल म्हणजे या चौकोनामध्ये लक्षात घ्या, तर आणि लग्न कुंडलीमध्ये तर तो आणि जर बिघडला असेल म्हणजे काय, तो मेष राशीमध्ये असेल, म्हणजे जर एक अंकामध्ये जर हा शनी ग्रह इथं असेल, त्यानंतर जर तो समजा कर्क राशीमध्ये असेल, म्हणजे चार अंकामध्ये जर हा या ठिकाणी शनी ग्रह असेल, वृश्चिक राशीमध्ये असेल, मेष राशीमध्ये असेल, तर असा शनी ग्रह हा नीचेचा शत्रू राशीमध्ये असलेला बिघडलेला असा समजला जातो. आणि या शनीची दृष्टी तिसऱ्या स्थानावरती पडत असते, म्हणजे शनीची दृष्टी 3, 7, 10 या स्थानावरती आहे, तर त्या शनीची दृष्टी तिसऱ्या स्थानावर पडते, म्हणजे दहाव्या स्थानापासून तिसरं स्थान येतं द्वादश स्थान. तर हे द्वादश स्थान हे शिक्षा म्हणजे सरकारी शिक्षा याबद्दल कारणीभूत ठरत असतं. 12व्या स्थान जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर एखाद्या वेळेस तुम्ही वाईट कर्म करून सुद्धा तुम्ही सुटू शकता, म्हणजे सेफ राहू शकता. परंतु जर 12वं स्थान जर कुंडलीमध्ये बिघडलेलं असेल, बिघडलेलं याचा अर्थ मगाशी मी तुम्हाला सांगितला कोणताही ग्रह शत्रू राशीमध्ये किंवा नीच राशीमध्ये असणे आणि त्या घरावरती पापग्रहाची दृष्टी असणे. तर शनीची दृष्टी जर या तिसऱ्या स्थानावरती असेल आणि जर 12वं स्थान बिघडलेलं असेल म्हणजे आपण बघूया, शनी दशमात बिघडलेला मगाशी सांगितलं, द्वादशामध्ये मंगळ, राहू, केतू आणि शनी असणे म्हणजे जर 12व्या स्थानामध्ये जर मंगळ शनी एकत्र असणे, 12व्या स्थानामध्ये एकत्र असणे म्हणजे त्यांची युती असणे, एका अंशावरती असणे. त्यानंतर 12व्या स्थानामध्ये मंगळ केतू युती असणे, शनी केतू युती असणे, मंगळ राहू युती असणे, हे ज्या ठिकाणी जे जर ग्रहमान तुमच्या लग्न कुंडलीमध्ये असेल तर मात्र तुम्हाला कायमस्वरूपी सांभाळून राहावं लागणार आहे. नाहीतर समजा उदाहरण घ्यायचं झालं, समजा मंगळ ग्रह आणि राहू ग्रह जर कुंडलीमध्ये 12व्या स्थानामध्ये असतील तर मंगळ ग्रह हा वाहनाशी कारक आहे. तर जर 12व्या स्थानामध्ये जर मंगळ बिघडला असेल तर सारखे तुम्हाला दंड बसू शकतात, तुम्हाला घरी नोटीस येऊ शकते. म्हणजे आपण नियमामध्ये राहून वाहन न चालवल्यामुळे. अशीच उदाहरणे अनेक आपल्याला द्यायला येतील. तर कुंडलीमध्ये रवी तूळ राशीमध्ये 12व्या स्थानामध्ये असणे, रवी हा आपल्याला माहिती आहे शासक ग्रह आहे, सरकारी गोष्टींशी नियमांशी धरून असणारा रवी हा ग्रह आहे. असा ग्रह जर 12व्या स्थानामध्ये असेल तर तुम्हाला तुरुंगवास भोगण्याची दाट शक्यता आहे आणि जर तो तूळ राशीमध्ये जर असेल जास्त करून तर तो नीच राशीमध्ये समजला जातो. अशा वेळेला मात्र त्या व्यक्तीने सांभाळून राहायचं आहे. तुम्ही स्वतः तुमची कुंडली चेक करू शकता, आपल्या कुंडलीमध्ये असे काही योग आहेत का, आणि स्वतः सुद्धा तुम्ही सांभाळून राहू शकता. मध्ये काही मला अशा कुंडली आल्या की 12वं स्थान बिघडलेले आहे आणि त्यांना फसगत झालेली आहे आणि तुरुंगवास सुद्धा सध्या भोगावा लागत आहे आणि ती व्यक्ती तुरुंगामध्ये सुद्धा सध्या आहे. त्यामुळे फसवणूक होण्याची शक्यता आहे, फसवणूक होऊन तुरुंगवास सुद्धा घडण्याची अशा वेळेला शक्यता असते. तुम्ही चेक करा आणि जर तुमच्या बाबतीमध्ये अशा काही घटना घडत असतील तर आम्ही तुम्हाला पर्याय सुद्धा सांगू इच्छितो. तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला पाठवायची आहे, आम्ही तुम्हाला त्याच्यावरती पर्याय आणि त्याच्यावरचे उपाय आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही प्रश्न असतील तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल, इतर प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती संपर्क करू शकता. 98 22 11 94 72 या नंबरला फोन करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला जन्मवेळ, जन्मतारीख पाठवायचा आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.